आता मराठा समाज सोबत आहे म्हणून त्या ठिकाणी आपण PhD घेतल्यासारखं जरांगेने बोलू नये, वागू नये.
सरकारच्या एका पक्षाला आणि एका व्यक्तीला ज्या वेळेला टार्गेट करतो, त्याच्यामुळे पूर्णपणे लक्षात येतं की हे समाजकारण नसून हे राजकारण आहे. त्यांचा बोलवता धनी कोण आहे, कोण त्याच्या मागे मार्गदर्शन करतं आणि देवेंद्र फडणवीस साहेब का?
त्या पोरांचे अर्ज रद्द केले जातात. शिंदे साहेबांनी ठरवलं, फडणवीस साहेबांनी ठरवलं तर ते EWS मधून फॉर्म भरायला सगळ्यांना न्याय मिळू शकतो. ज्या 9-10 मागण्या दिल्या त्याची अंमलबजावणी 2-4 दिवसाच्या आत, या 2-3 दिवसाच्या आत सरकारनं तातडीनं करावी आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी या मागण्याकडे लक्ष घालावं, कारण फडणवीस साहेबांना आता आम्ही संधी दिलेली. आम्ही राजकीय भाषा बोलत नाही, बोलणार पण नाही. मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही. आता फडणवीसांना संधी आहे, त्यांनी आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करावी. नसता दोषी मराठ्यांचं कल्याण न होऊ द्यायला ही दोषी पूर्ण फडणवीस साहेब असणार आहे, असा मराठा समाज आता ठरवणार आहे. कारण संधी दिलेली असताना मराठ्यांच्या पोराचं चांगलं होऊ नये, मराठ्यांविषयी दोष आहे, अन्याय करणारा या राज्यात कोण व्यक्ती तर फक्त फडणवीस. गरिबांवर मराठ्यांवर अन्याय करणारा फडणवीसच आहे. म्हणून फडणवीसांनी केली तर मग म्हणायचं नाही माझ्या नावाने, पाडापाड्या कशा झाल्या, उभा कसे केले, निवडून कसे आणले, मग बोंबलायचं नाही माझ्या नावाने, वाटोळं का झालं इतकं राजकीय त्यांचं म्हणून.
नाही, मराठा ओबीसी आमने सामने येऊ नये यासाठी आज निर्णयांना उशीर होतोय, कारण ओबीसीतना संविधानिक आरक्षण देता येत नाही म्हणून हा विषय लांबलाय. परंतु आता मराठा आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा अनेक ठिकाणी आंदोलनं होत आहेत. EWSच्या संदर्भात आता भूमिका घेणाऱ्या मराठा समाजाचा वर्ग पुढे आलाय, कारण EWSचं आरक्षण नसल्यामुळे अनेक विद्यार्थी, अनेक युवकांचं नुकसान झालेलं आहे, त्यांचा आक्रोश पुढे आलाय. त्या आक्रोशाला वाट देण्यासाठी आता मराठा आंदोलक पुढे येत आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहेत, परंतु सरकार म्हणून सर्वसमावेशक भूमिका घ्यावी लागते. त्याच्यामुळे सरकारसाठी सर्व समाज सारखे असतात, त्याच्यामुळे कुणावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची सरकारची भूमिका आहे, त्याबद्दल दुमत नाही. परंतु आंदोलनाच्या आडून कुणी राजकारण करू नये असंही सरकारला वाटतं.
यावर जरांगे पाटील असं म्हटलं की फडणवीसांनी कितीही गणित आखली तरी ते फेल करू असं त्यांनी म्हटलं.
नाही, मला वाटतं त्यांचं शिक्षण देवेंद्रजींपेक्षा जास्त झालेलं आहे, त्यांचा अभ्यास जास्त आहे, त्याच्यामुळे आता त्यांना काय बोलायचं, कारण त्यांना बोलायला काय लगाम नसतो. देवेंद्रजींना मर्यादा आहेत. आता देवेंद्रजींना किती कळतं आणि त्यांची गणितं काय होतात महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि येणाऱ्या काळातही दिसेल. आता मराठा समाज सोबत आहे म्हणून त्या ठिकाणी आपण PhD घेतल्यासारखं जरांगेने बोलू नये, वागू नये.
आपण सरकारमध्ये त्या ठिकाणी मागणी करत असतो, पण सरकारच्या एका पक्षाला आणि एका व्यक्तीला ज्या वेळेला टार्गेट करतो, त्याच्यामुळे पूर्णपणे लक्षात येतं की हे समाजकारण नसून हे राजकारण आहे. त्यांचा बोलवता धनी कोण आहे, कोण त्याच्या मागे मार्गदर्शन करतं आणि देवेंद्र फडणवीस साहेब का?
कोण आहे बोलता धणी?
देवेंद्र फडणवीस साहेबच का? कारण सरकार म्हणून ज्यावेळेला मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सोबत घेऊन ज्यावेळेला सरकार चालवतं, त्यावेळेला त्यांनी जे काही निर्णय घेतले कुणबी प्रमाणपत्र शोधण्याचे, ते सरकार म्हणून तिघांनी मिळून घेतलेला निर्णय आहे. एक कमी आणि एक जास्त नाहीये. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील जाणीवपूर्वक एका व्यक्तीला टार्गेट करतात ह्याचा अर्थ कळतं सगळ्यांना, मला सांगायची गरज नाहीये.
बोलता धणी कोण आहे? तुम्ही
ते तुम्ही त्यांना विचारा, तुम्ही त्यांना प्रत्यक्षात विचारलं तर जास्त बरं होईल.
तुम्ही म्हणताय की आहे त्यांच्या मागे.
त्यांच्या मागे बोलता आणि कोण आहे जो तुम्ही शोधा. पत्रकारांना शोधायला फार सोपं आहे. कालपर्यंत सामाजिक चळवळीच्या माध्यमातून सर्वच घटकांनी मनोज जरांगेंना पाठिंबा दिला, आम्ही पण त्याच्यामध्ये होतो. परंतु ज्या वेळेला त्यांनी राजकीय पक्ष पाडापाडीचं राजकारण, खासदारकीला पाडणार, आमदारला उमेदवार उभे करणार, हे जो पूर्णपणे संकेत आहेत हे कुठेतरी विशिष्ट पक्षाच्या विरोधामध्ये हे आंदोलन छेडलेलं आहे. आणि म्हणून मतदार आता या ठिकाणी सावध झालेला आहे, मराठा समाज सावध झालेला आहे. कालपर्यंत हे आंदोलन सामाजिक चळवळीपुरतं मर्यादित होतं, आता त्याला राजकीय वळण लागलेलं आहे. राजेंद्र राऊत कोण आहेत? मराठा आहेत. राजेंद्र राऊतांनी विधानसभेमध्ये वेळोवेळी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हे भांडलेत, मुख्यमंत्र्यांच्या गाड्या अडवलेल्या आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना ते भेटलेले आहेत. त्यांच्या मतदारसंघामध्ये मराठा समाजासाठी मराठा भवन त्यांनी तयार केलेलं आहे. का त्यांचं योगदान नाही का? त्यांचं पण त्या ठिकाणी योगदान आहे, म्हणून ते करतात ते पण योग्य आहे, बाकी करतात त्यांना त्यांच्या पद्धतीने.